डांगुर्णे येथील सरपंचाची बनावट स्वाक्षरी करणाऱ्या ग्रामसेवकाची अखेर बदली करण्यात आल्याची माहिती शिंदखेडा येथील गट विकास अधिकारी आर डी वाघ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तसेच डांगुर्णे येथील ग्रामपंचायतीचे दप्तर ताब्यात घेऊन दोषींवर गुन्हा दाखल करणार असल्याचे देखील बीडीओंनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणाबाबत सातत्याने Maza Maharashtra News चॅनलने पाठपुरावा केला होता. त्यामुळे Maza Maharashtra News चॅनलच्या दणक्यानेच बदली झाल्याची रिपीट त्यामुळे Maza Maharashtra News चॅनलच्या दणक्यानेच ग्रामसेवकाची बदली झाल्याची चर्चा डांगुर्णे येथील ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. डांगुर्णे येथील ग्रामसेवकाने रमाई घरकुल योजनेच्या कागदपत्रांवर परस्पर सरपंचाची बनावट स्वाक्षरी केल्याचा गंभीर आरोप सरपंचांनी केला होता. याबाबत Maza Maharashtra News चॅनलने वृत्त प्रकाशित केल्यानंतर शिंदखेड्यातील गट विकास अधिकाऱ्यांनी संबंधित ग्रामसेवकाला खुलासा सादर करण्याचा वेळ देऊनही खुलासा सादर न केल्याने अखेर गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकाची बदली करत कारवाई केली आहे. लवकरच डांगुर्णे येथील ग्रामपंचायतचे दप्तर ताब्यात घेऊन दोषी आढळणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची माहिती गट विकास अधिकारी आर डी वाघ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.